महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. रेल्वे बोगद्यातील लागलेले ग्रहण केव्हा संपणार? रेल्वे प्रशासन बेफिकीर. मिरज रोड येथील रेल्वे भुयारी मार्गाचे लागलेले ग्रहण केव्हा संपणार असा प्रश्न येथील नागरिक सातत्यानं करत आहेत. शहीद अशोक कामटे बहुउद्देशीय सामाजिक संघटनेनं या समस्यांचं निवेदन स्मरणपत्र रेल्वे विभागीय व्यवस्थापक सोलापूर सहाय्यक मंडल इंजिनियर पंढरपूर यांना देण्यात आलंय. या बोगद्यामध्ये दररोज वेगवेगळ्या पद्धतीनं अपघाताची मालिका सुरूच आहे. ही बाब रेल्वे प्रशासनास वारंवार आंदोलने करून निदर्शनास आणून दिली, तरीही गेल्या एक वर्षापासून प्रशासन केवळ चालढकल करत आहे. या मार्गात स्ट्रीट लाईटची सोय नसल्यानं सायंकाळी अपघाताची संख्या वाढली आहे. अनेक अपघातांमुळे नागरिकांना अवयव निकामी झाल्यानं या मार्गावरून प्रवास करणं जिकरीचं बनलंय. रेल्वे अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक विभाग या कामाची जबाबदारी झटकत आहे. अजून रेल्वे प्रशासन किती सर्वसामान्य नागरिकांचा अंत पाहणार आहे? या ठिकाणी अशोक कामटे संघटना वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात येणार आहे. या ठिकाणी अपघात होऊन जीवितहानी झाली तर याला पूर्णपणे रेल्वे प्रशासन जबाबदार राहील. येत्या चार दिवसात येथील समस्येवर उपाययोजना न केल्यास शहीद अशोक कामटे बहुउद्देशीय सामाजिक संघटना रेल रोको आंदोलन करण्यात येणार आहे. याची संपूर्ण जबाबदारी रेल्वे प्रशासनाची राहील.